नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान मस्त आनंदात जाऊ दे. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेसहा आणि नळ, बेसिंगचा जो नळ होता ना तो खूप खराब झाला होता. म्हणजे जे त्याचं ट्रेट होतं ना त्याला अशी चीर पडलेली होती. त्याच्यामुळे मग ते आम्ही सगळं ते बदलूनच टाकलं. प्लंबरला बोलवलं होतं, ते सगळं काम करून टाकलं. ओकेमध्येच झालं ते काम. आणि आता मी कोरा चहा ठेवणार आहे, कारण ना माझं डोकंच खूप दुखायला लागले. म्हणजे दुपारपासून दुखतंय, पण आता जरा जास्त दुखायला लागले. मी थोडीशी दुपारी गोळी खाल्ली होती आणि झोपले होते. आज मी काहीच शूट केलेलं नाही आहे सकाळपासून, कारण ना दुपारपर्यंत सगळं घरातलं कामच चालू होतं. सगळी क्लिनिंग वगैरे केली, ते काय मी शूटच केलं नाही. आज थोडीशी क्लिनिंग केली आणि आता संध्याकाळचं म्हटलं की थोडंफार तरी आपण शूट करावं म्हणून मग मी आता घेतलं आहे. आणि आता कोरा चहा करणार आहे मी आणि त्याच्यानंतर मग मी आज बटाट्याची भजी बनवणार आहे. तर मी बटाट्याची भजी कशी बनवते हे नक्की पहा. खूप छान लागतात, अप्रतिम लागतात आणि मी माझ्या पद्धतीने बनवणार आहे. आमच्या इकडे मी कसं बनवते हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला तर मग पहिला मी चहा ठेवून घेते आणि तुम्हाला त्या अगोदर मी बाहेरचं वातावरण दाखवते खिडकीमधून, कारण खूप छान वातावरण झाले आणि ह्या टायमाला ना खूप छान वातावरण होतं आमच्या इकडे. तर चला मी दाखवते तुम्हाला. मी तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. तुम्ही पाहू शकताय किती छान वाटतंय. इकडे बेडरूमच्या खिडकीमध्ये जरी बसलं ना तरी व्ह्यू खूप छान दिसतो. आणि इकडे मागच्या बॅक साईडला सुद्धा खूप साऱ्या आता बिल्डिंग व्हायला लागलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान वाटतं. संध्याकाळच्या वेळेला चालायला पण छान वाटतं. तर आणि इथे सगळे आता हे शॉप होणार आहेत. ही पूर्ण एवढी मोठी बिल्डिंग आहे, तुम्ही पाहू शकताय. छान वाटतंय. कधी चालू होते काय माहिती. आणि इकडं पण कन्स्ट्रक्शन चालूच आहे. आणि इकडे सगळं हे देवगाव आहे. खूप छान वाटतं संध्याकाळच्या वेळेला असं रिलॅक्स चहा पेत बसायला खूप छान वाटतं खिडकीमध्ये. हा एरिया पण छान आहे आणि छान वाटतं, मस्त वाटतं बसा बघायला. कधी जर करमलं नाही ना तर मी असं ह्या खिडकीमध्ये येऊन बसते, कारण मला खूप म्हणजे भारी वाटतं, मन एकदम असं ना हलकं हलकं होतं. कधी टेन्शन असलं ना की मी इथे येऊन बसते आणि काय काय माहिती असं रस्त्याकडे बघितलं की माझं सगळं टेन्शनच दूर होतं. छान आहे. असं वॉकिंग वगैरे करतात बायका संध्याकाळच्या वेळेला. तर आता मी चहा ठेवते आणि बटाट्याच्या भज्याचं प्रिपरेशन करून घेते.
कोरा चहा तर खूपच छान झाला आहे आणि आता मी चहा पिल्यानंतर बाकीच्या कामाला लागते. तर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती की उद्या आम्ही बाहेर जाणार आहे आणि आम्ही कुठे जातो आहे ते बघत राहा आणि मस्त असणार आहे. उद्याचा ब्लॉग छान असणार आहे. जो उद्याचा ब्लॉग येणार आहे ना तो परवा दिवशी येईल, तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर आता परी पण आहे ना देवाचा दिवा लावते, मी तुम्हाला दाखवते. तर आज परीकडे काम दिले देवाचा दिवा लावण्याचं. सावकाश इथं वरती ठेवायला लागतो देवाचा दिवा. अगरबत्ती पण लावून घ्या, एक तुळशीला लाव आणि एक इथं देवबाप्पाला लाव.
साईड ना.
हां, दोन घे त्यामधल्या. फ्रेंड होत्या का गार्डनमध्ये खेळायला?
आज माझी ती शाळेतली फ्रेंड ना ती आली.
होय, बर.
ती ना ती गावाला गेलती ना.
आज केस विचारले नाही परी.
विचारते.
आता देवबाप्पाचा दिवा लावून झाला, अगरबत्ती झाली ना की केस विचारून घेऊ आपण. तिथं लाव दिव्याला व्यवस्थित लावा, दोन्ही जवळजवळ धर म्हणजे व्यवस्थित छान पेटवता येईल. एक तुळशीला लावा.
फ्लॅश लाईट लाव.
इथं मी दोन बटाटे ना छान असे पातळ पातळ कापून घेतलेत बटाटा भज्यांसाठी, तुम्ही पाहू शकता. माझ्याकडे ही खिसणी आहे, तर ह्या खिसणीने मी घेतले कापून आणि आता मी पीठ मळून घेणार आहे बटाटा भज्यांसाठी. आणि इथं मी जवळजवळ एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि इथं तेल तापायला ठेवले, कारण पिठामध्ये मला मोहन टाकायचं आहे थोडंसं तेलाचं म्हणून. आता ह्याच पिठामध्ये मी जास्त नाही, उगाच थोडीशी चिमूटभर मी हळद टाकून घेणार आहे. त्याच्यानंतर आता ह्या पिठामध्ये मीठ टाकून घेणार आहे, अंदाजानेच मीठ टाकून घ्यायचं. तर इथं मी एवढं मीठ टाकून घेणार आहे, पाव चमचा मीठ आहे हे. आणि त्याच्यामध्येच मी तेलाचं मोहन टाकून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये अजून जवळजवळ मी एक चमचा धना पावडर टाकणार आहे. आता ही अंदाजाने टाकते मी, पण तुम्ही एक चमचा धना पावडर टाकू शकता. धना पावडर बटाटा भजी करताना ना आवर्जून टाकावी, कारण आहे ना खूप छान बटाटा भजी होतात. तर आता ह्याच्यामध्ये मी मोहन पण टाकून घेते. तर आता तेलाचं मोहन घेतलं आहे मी, हे मोहन पण टाकून घेणार आहे. तर आता हे तेलाचं मोहन पण पिठामध्ये टाकून घेते. छान कडकडीत तापले आणि आता हे पीठ मी भिजवून घेते. तर आता हे छानपैकी आता मी कालवून घेते. ह्याच्यामध्ये काहीच मी लाल तिखट नाही टाकलेलं, हिरवी मिरची पण नाही टाकली, असंच फक्त आपल्याला मिठाची भजी करायची आहे, त्याच्यामुळे मी असंच पीठ कालवून घेणार आहे. जास्त पातळ पण करायचं नाही, जास्त घट्ट पण ठेवायचं नाही, एक सलग पीठ कालवून घ्यायचं. पीठ छान मी कालवून घेतले आणि त्याच्यामध्ये मी बटाट्याचे स्लायसेस पण घातलेत. आता हे सगळे छान मी तेलामध्ये तळून घेणार आहे. तेल पण छान कुरकुरीत तापले, कडकडीत तापले. तर आता ही भजी सगळी मी जेवढी बसतात कढईमध्ये तेवढी आपण टाकून घ्यायची. तर आता एक साईडनं भाजली गेले ती, तेल चांगलं तापलं होतं त्यामुळे पटकन भाजली एक साईडनं. आता दुसऱ्या साईडनं पण भाजून घेते. दोन्ही साईडने भजी छान भाजली गेलेत. आता आता ही भजी मी काढून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता भजी टम्म पण फुगलेत आणि छान झालेत भजी. तर अशा प्रकारे भजी तुम्ही घरी नक्की करून पहा, खरंच खूप छान लागतात, टेस्टी लागतात. तर आता भजी झाली आहेत. आता बाकीची पण भजी मी अशीच तळून घेणार आहे ही सगळी राहिलेली, आणि नंतर दाखवते मी तुम्हाला.
तर ही दुसरी बॅच आहे, ही पण मी टाकून घेतली आहे. आणि आता परीला टेस्ट करायला लावते कशी झालेत, मीठ वीट मीठ वगैरे मापात आहे की नाही तिला. परी सांग टेस्ट करून कसं झालं आहे सांग. खारट नाही ना झालं ते बघ.
बरोबर. हम्म, एकदम छान झालं, खूपच टेस्टी.
कशी झाली? छान झाली ना? ओके, आता मी सगळी भजी काढून घेते आणि त्याच्यानंतर मग बोलते तुमच्याशी परत. तर इथे सगळी बटाटा भजी काढून झालेली आहे आणि थोडीशी इथं मी मिरची पावडर टाकून थोडीशी तिखट पण भजी काढली. आणि आता आम्ही जेवण करून घेतो आणि नंतर बोलते मी तुमच्याशी. तर कशी वाटली तुम्हाला ही बटाटा भज्याची रेसिपी, ही आवडली का? आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर थंडीमध्ये जे आपली स्किन ग्लोईंग आणि ब्राईटनिंग करण्यासाठी जे पहिली स्टेप आहे ती आहे क्लिन्झिंगची. तर क्लिन्झिंग करण्यासाठी इथं मी पियर्सचं फेसवॉश घेतलेला आहे आणि ह्याच्याने आपल्या चेहऱ्यावरची सगळं डेड स्किन निघून जाते आणि आपला चेहरा छान एक्सफोलिएट होतो. त्याच्यामुळे हे फेसवॉश मी वापरते. तर पहिलं तर मी क्लीन क्लिन्झिंग करून घेणार आहे चेहऱ्यावरती. तर चेहरा मी पाण्याने छानपैकी वॉश करून आलेला आहे आणि त्याच्यानंतर आता मी एवढ्या क्वांटिटीमध्ये हा फेसवॉश घेतलेला आहे आणि तो आता मी माझ्या पूर्ण चेहऱ्यावरती अप्लाय करून घेणार आहे. आणि एक्सफोलिएट करत करत मी माझं फेसवॉश करून घेणार आहे, जेणेकरून छान प्रकारे मसाज पण होईल आणि फेसवॉश पण होईल यासाठी. तर आणि हे खूप थंडीमधलं इफेक्टिव्ह असं क्लीनअप आहे, खूप छान आहे आणि अफोर्डेबल आहे, तुम्हाला परवडेल असंच हे क्लीनअप. आणि मी कोणत्याही माझ्या व्हिडिओमध्ये जे कोणते मी स्किन केअर दाखवते किंवा मग जे कोणते फेशियल असेल, क्लीनअप असेल ते मी दाखवते, ते खूप अफोर्डेबलमधले असतात आणि ते तुम्हाला परवडेल असेच मी दाखवते. कारण प्रत्येकालाच एवढे महागाचे प्रोडक्ट घेणं म्हणजे जमत नाही, त्यासाठी मग मी असेच प्रोडक्ट दाखवते जेणेकरून तुम्हालाही घेता येईल आणि तुम्हालाही त्याचा खूप सारा फायदा होईल. तर आता इथं मी क्लीनअप करून घेते छान. तर पूर्ण चेहऱ्याला असं एक्सफोलिएट करत करत आपण क्लीनअप करून घ्यायचं आहे. आणि थंडीमध्ये आपली स्किन कशी एकदम रफ झालेली असते, डल झालेली असते आणि हो हा जो आपला टी झोन एरिया असतो ना तिथे ब्लॅक हेड व्हाईट हेडचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे आपली स्किन आपण एक्सफोलिएट करणं किंवा क्लिन्झिंग करणं खरंच खूप गरजेचं असतं. त्यासाठी मी इथं क्लीन क्लिन्झिंग करून घेते, म्हणजेच फेसवॉश करून घेते, जेणेकरून माझा चेहरा सगळा स्वच्छ होईल आणि जी काही धूळ डर्ट किंवा इम्प्युरिटीज जे आहेत ना ते सगळं निघून जाईल चेहऱ्यावरचं. तर आता मी चेहरा पाण्याने वॉश करून येते आणि नंतर तुम्हाला दुसरी स्टेप दाखवते.
तर चेहरा छान मी पाण्याने वॉश करून आलेली आहे आणि आता मी माझा चेहरा एकदम वेट टॉवेल असेल किंवा तुमच्याकडे जो एकदम सॉफ्ट टॉवेल असेल ना त्याने तुम्ही तुमचा चेहरा असा डॅब डॅब करून पुसून घेऊ शकता. तर तुम्ही कोणताही टॉवेल असू दे किंवा नेपकिन असू दे, तो तुम्ही थोडासा पाण्याने वेट करून घ्यायचा, जेणेकरून चेहरा पण आपला छान राहील. आणि आता मी माझा चेहरा डॅब डॅब करून पुसून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतरची जी पुढची स्टेप आहे ती मी तुम्हाला दाखवते. त्याच्यानंतरची पुढची स्टेप जी आहे ती मी माझ्या चेहऱ्याला एक्सफोलिएट करणार आहे आणि हे एव्हरयूथ नॅचरलचं स्क्रब आहे. हे एक्सफोलिएटिंग करण्यासाठी खरंच खूप छान आहे आणि हे आपल्या चेहऱ्या नाकाच्या आपला जो टी झोन एरिया आहे ना त्या टी झोन एरियाच्या इथे ब्लॅक हेड आणि व्हाईट हेड खूप असतात आणि आपली जी डेड स्किन आहे ना ती पण निघायला मदत करतं. त्याच्यामुळे मी हे एव्हरयूथ नॅचरलचं हे एक्सफोलिएटिंग वॉलनट स्क्रब हे मी वापरते. आणि काही नाही, हे पंधरा रुपयाला पुडी मिळते. तुम्ही मेडिकलमधून घेऊ शकता किंवा कोणत्याही स्टोअरमधून तुम्ही घेऊ शकता, कुठेही अवेलेबल आहे. त्याच्यामुळे ही परवडणारी आहे म्हणून ह्या हेच असे छोटे छोटे प्रोडक्ट दाखवून मी तुम्हाला क्लीनअप दाखवते. खूप इफेक्टिव्ह आहे आणि आपली स्किन खूप ब्राईटनिंग आणि ग्लोईंग पण होते. आणि हे ना मेन म्हणजे हे पॅराबिन फ्री आहे, त्याच्यामुळे आपल्या चेहऱ्याला काहीही प्रॉब्लेम होत नाही. तर आपण असेच प्रोडक्ट निवडायचे ज्याच्यामध्ये सल्फेट नसेल, पॅराबिन नसेल, असेच प्रोडक्ट जर वापरले आपण आपल्या चेहऱ्यासाठी तरच आपल्याला फायदेशीर ठरू शकतं. तर आता माझं क्लिन्झिंग झालेलं आहे आणि त्याच्यानंतरची पुढची स्टेप जी आहे ती स्क्रबिंग. तर आता मी स्क्रबिंग करून घेणार आहे, त्यासाठी मी हे स्क्रब घेतले. तर आता हे फोडून घेणार आहे मी आणि त्याच्यानंतर स्क्रब करण्यासाठी चेहरा थोडासा ओलाच हवा म्हणून मी वेट रुमालानेच माझा चेहरा मी ओलसर करून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर आता डिरेक्टली लगेच मी हे स्क्रब माझ्या चेहऱ्यावरती मी अप्लाय करून घेणार आहे. तर आता मी स्क्रब करून घेणार आहे. तर स्क्रब केल्यामुळं खूप छान एक्सफोलिएट होते आपली स्किन आणि जे काही चेहऱ्यावर आपल्या इम्प्युरिटीज आहेत ना त्या सगळ्या निघायला पण मदत होते. त्याच्यामुळे मी आठवड्यातून दोन वेळा तरी स्क्रब करते, कारण मला खूप आवडतं हे आणि माझ्या चेहऱ्यामध्ये खूप सारा इफेक्ट जाणवलेला आहे. हे स्क्रब लावल्यानंतर तुम्हाला थोडासा थंडावा जाणवेल, कारण खूप छान आहे हे. ज्यांची सेन्सिटिव्ह स्किन आहे त्यांना तर लगेच जाणवेल, कारण खूप छान आहे, काहीही ह्याचा त्रास होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच ही वॉलनट स्क्रब वापरू शकता आणि चेहऱ्यावरची जी काही डेड स्किन आहे ती सगळी रिमूव्ह करू शकता आणि ब्लॅक हेड व्हाईट हेड निघायलासुद्धा मदत होते. त्याच्यामुळे आपण असं जो आपला टी झोन एरिया आहे ना त्या एरियाच्या बाजूलाच ब्लॅक हेड आणि व्हाईट हेड भरपूर असतात, त्याच्यामुळे आपण तिथे जास्त एक्सफोलिएट करायचं, म्हणजे ब्लॅक हेड आणि व्हाईट हेड निघायला खूप सारी मदत होते. तर आता हे एक्सफोलिएट करत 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 आपण स्क्रब करून घ्यायचं आहे आणि स्क्रब केल्यामुळे खूप सारी डेड स्किन निघायला पण मदत होते. आणि थंडीमध्ये तर खूप चेहरा आपला टॅन होतो. आपण घराच्या बाहेरसुद्धा नसतो तरी पण थंडीचं वातावरण कसं असतं माहिती आहे तुम्हाला, एकदम असं त्वचा आपली एकदम खराब होते, त्याच्यामुळे चेहऱ्यावरती खूप सारी डेड स्किन साचली जाते, तर ती रिमूव्ह व्हायला खूप मदत होते. तर आता ही मी वॉलनट स्क्रबने स्क्रबिंग करून घेते. जवळजवळ तुम्ही पाच ते सहा मिनिटं छानपैकी असं स्क्रब करून घेऊ शकता. एकदम हलक्या हाताने करायचं, जास्त असं घासघीस करायचे नाही जोरात, नाहीतर मग चेहऱ्याला रॅशेस होऊ शकतात, चेहऱ्याची आग होऊ शकते. त्याच्यामुळे तुम्ही असं हलक्या हातानेच करू शकता. तर आता माझं स्क्रब करून झालेलं आहे आणि हे आता मी पाण्याने धुवून येणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते. तर मी पाण्याने चेहरा छान वॉश करून आलेले आहे आणि त्याच्यानंतर मी माझं पाण्याने नाकसुद्धा थोडंसं वेट करून घेतलेलं आहे, कारण एक्सफोलिएट केल्यामुळे थोडी का होईना डेड स्किन किंवा जे ब्लॅक हेड व्हाईट हेड असतात ना ते आपल्या नाकावरती राहिले जातात, तर ते सगळे रिमूव्ह व्हावा यासाठी मी नोज स्ट्रिप्स वापरणार आहे. तर मी ह्या नोज स्ट्रिप्स वापरते आणि खूप छान आहेत ह्या. तर ही नोज स्ट्रिप्स कशी लावायची हे मी तुम्हाला सांगते. पहिलं तर नाक आपण पाण्याने ओलं करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण ही स्ट्रिप्स वापरणार आहोत आणि खूप छान आहे, काहीही पेनफुल नाही आहे, कारण जे नोज टूल्स असतात ना त्याने खूप सारा त्रास होतो, त्याच्यामुळे मी ते प्रेफर करणार नाही आहे. कारण जे नोज स्ट्रिप्स आहेत ना त्या खूप खूप इफेक्टिव्ह असतात, त्याच्यामुळे मी नोज स्ट्रिप्सच वापरते. तर त्या अशा असतात आणि ही नोज स्ट्रिप्स आता मी माझ्या नाकावरती अप्लाय करून घेणार आहे, जेणेकरून जे सगळे ब्लॅक हेड व्हाईट हेड आहेत ना ते सगळे रिमूव्ह होतील आणि माझं नाक एकदम तुळतुळीत होईल यासाठी. तर आता ही नोज स्ट्रिप्स आता मी माझ्या नाकावर अप्लाय करून घेणार आहे. त्या अगोदर मी माझं नाक पाण्याने ओलं करून घेतलेलं आहे आणि ओलं केल्यामुळं काय होतं, जी आपण कोणती स्ट्रिप्स लावू ना ती व्यवस्थित छान बसली जाते आणि सगळे black head white head remove होतात. तर आता ही माझ्या नाकावरती मी अप्लाय करून घेतलेली आहे आणि जरा प्रेस करूनच असं आपण दाबून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित छान चिकटलं जाईल आणि आपल्या नाकावरचे जे काही ब्लॅक हेड आहेत ना ते छानपैकी रिमूव्ह होतील. तर आता हे असंच मी नाकावरती पंधरा मिनिटं ठेवणार आहे आणि पंधरा मिनिटानंतर मी माझ्या नाकावरून ही ओढून काढणार आहे आणि मग मी तुम्हाला दाखवते. तर आता पंधरा मिनिटं झालेले आहेत आणि मी माझ्या नाकावरचे नोज स्ट्रिप्स ओढून काढणार आहे, जेणेकरून पटकन लगेच असं ते ब्लॅक हेड आणि व्हाईट हेड रिमूव्ह होतील, त्यासाठी मी असं ओढून काढणार आहे. थोडासा नॉर्मली त्रास होतो, जास्त होत नाही, पण ब्लॅक हेड आणि व्हाईट हेड खूप छान प्रकारे निघले जातात. तर आता मी ओढून काढते, तुम्ही पाहू शकताय.
खूप सारे ह्याच्यावरती ब्लॅक हेड आणि व्हाईट हेड आलेले आहेत. तर तुम्हाला दिसते की नाही माहिती नाही आहे, तर खूप सारे जमा झालेत ह्याच्यावरती. तर आता आपण पुन्हा नाक पाण्याने पुसून घ्यायचं आणि त्याच्यानंतर पुन्हा आपण आपलं पाण्याने नाक पुसून घ्यायचं आणि त्याच्यानंतर पुढची स्टेप जी आहे ती फेस पॅक. तर फेस पॅक मी माझ्या चेहऱ्यावरती लावून घेणार आहे आणि फेस पॅक मी कोणतं वापरते हे तुम्हाला माहितीच आहे. मी हिमालयाचं प्युरिफाईंग नीम फेसवॉश वापरते, आपलं सॉरी फेस पॅक लावते आणि खूप छान आहे. हे नॉर्मल टू ऑइली स्किनसाठी आहे आणि पॅराबिन फ्री आहे आणि आपला जो चेहरा आहे ना तो खूप छान प्रकारे डीप क्लीन होतो आणि एकदम छान असं फ्रेशनेस वाटतं आणि एकदम आपल्याला हेल्दी आणि प्युअर स्किन मिळते. त्याच्यामुळे आपण हे हिमालयाचं न्यूरिफाईचं प्युरिफाईंग नीम फेसवॉश आपण नक्कीच लावलं पाहिजे. तर मी हेच वापरते, खूप छान आहे आणि ह्याचा स्मेल तर काय सांगू तुम्हाला, खूप छान स्मेल येतो. मी भरपूर दिवसापासून हेच फेस पॅक वापरते, मला खूप छान प्रकारे सूट झालेला आहे आणि नॉर्मलपासून ऑइली स्किनपर्यंत हे पॅक आहे ना खूप छान फायदेशीर आहे, तुम्ही नक्कीच वापरू शकता. तर आता मी हे फेस पॅक माझ्या चेहऱ्यावरती अप्लाय करून घेणार आहे. बापरे, तर आता हे माझ्या चेहऱ्यावर पूर्णपणे मी लावून घेते. खूप छान स्मेल आहे ह्याचा, लावतानाच एवढं रिफ्रेश वाटतं ना आपल्याला, तर लावल्यानंतर तर खूप छान स्किन वाटते आपली. तर आता हे मी पूर्ण माझ्या चेहऱ्याला लावून घेते आणि फेस पॅकमुळे आपली स्किन ब्राईट व्हायलासुद्धा मदत करते. त्याच्यामुळे तुम्ही आठवड्यातून एक वेळा तरी हे क्लीनअप नक्कीच केलं पाहिजे. खूप छान आहे हे, घरगुती आहे आणि जास्त काही जास्त काही गोष्टी वापरलेल्या नाही आहेत मी, फक्त तीन गोष्टी वापरूनच मी हे क्लीनअप केलेलं आहे आणि खूप छान आणि इफेक्टिव्ह आहे. थंडीमधलं क्लीनअप आहे हे, आपला चेहरा एकदम ब्राईट आणि ग्लो दिसण्यासाठी. तर मी हे सतत वापरते, हे खूप छान प्रकारे सूट झालं आहे मला, त्याच्यामुळे मला तर खूप आवडतं हे. तर मी पण तुम्हाला नक्की सजेस्ट करेल की तुम्ही नक्की यूज करून बघा. हे नॉर्मल आणि ऑइली स्किनसाठी खरंच खूप उपयोगी आहे. माझी स्किन नॉर्मल टू ड्राय आहे, ड्राय इतकी जास्त ड्राय पण नाही आहे, थोडीशी कॉम्बिनेशन आहे, त्याच्यामुळे मग मी हा पॅक वापरते. मला खूप सूट झाला आणि मला खूप आवडतो हा. तर पूर्ण चेहऱ्यावरती मी आता लावून घेतलेला आहे आणि हे पूर्ण मी म्हणजे जास्त पण आपल्याला ड्राय होऊ द्यायचा नाही आहे, सेमी ड्राय होऊ द्यायचा आणि त्याच्यानंतर आपण ओल्या नॅपकिननी किंवा मग आपण पाण्याने एक्सफोलिएट करत करत आपण चेहरा आपला धुवून काढायचा आहे. तर आता हे पूर्ण चेहऱ्याला लावून झालेलं आहे. दहा पंधरा मिनिटं मी असंच थांबणार आहे आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते. तर आता माझा चेहरा सेमी ड्राय झालेला आहे आणि तो आता मी एका नॅपकिनने पुसून घेणार आहे. हवं तर तुम्ही पाण्याने सुद्धा वॉश करून घेऊ शकता, पण मी ओल्या नॅपकिनने पुसून घेणार आहे. पूर्ण चेहरा आपण असा पुसून घ्यायचा आणि नंतर तुम्ही हवं तर पाण्याने वॉश पण करून येऊ शकता. आणि लगेच किती रिझल्ट जाणवतो तुम्ही पण पाहू शकताय. खूप छान वाटतं हा फेस पॅक लावल्यानंतर. तर चेहरा पण आपला खूप छान प्रकारे ग्लो करायला लागतो आणि एक प्रकारे चेहऱ्यावरती ब्राईटनिंग येतं आणि ग्लोईंग स्किन दिसते. तर तुम्ही पाहू शकताय स्किन कशी वाटते, लगेचच किती फरक जाणवतोय. आणि तुम्ही गळ्याला पण लावून घेऊ शकता, पण मी त्या गळ्याला लावलेलं नाही आहे, तुम्ही तिथेसुद्धा लावून घेऊ शकता. तर नाक खूप छान तुळतुळीत दिसत आहे, कारण नाकावरचे ब्लॅक हेड व्हाईट हेड पूर्ण काढलेले आहेत मी. खूप छान तुळतुळीत झालेला आहे नाक. तर आता मी चेहरा पुसून घेतल्यानंतर पाण्याने मी वॉश करून आलेले आहे चेहरा आणि तुम्ही पाहू शकता चेहऱ्यामध्ये लगेच किती रिझल्ट जाणवत आहे, किती छान ब्राईट चेहरा दिसतोय आणि खूप सारा इफेक्ट जाणवतो, ग्लोईंग स्किन वाटते आणि चमकदार दिसते. त्याच्यामुळे थंडीमध्ये हे क्लीनअप आपण नक्कीच करू शकतो, जेणेकरून आपला चेहरा छान राहील आणि चेहऱ्यावरची सगळी जी काही इम्प्युरिटीज आहेत ती सगळी निघायला मदत होईल आणि चेहरा आपला छान शायनी दिसेल. यासाठी तुम्ही थंडीमध्ये हे छान क्लीनअप घरच्या घरी करू शकता. जर तुम्हाला हे क्लीनअप आवडलं तर नक्कीच एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण तुमचा एक लाईक खूप महत्त्वाचा आहे माझ्यासाठी. आणि तुम्हाला जर असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि हो, फेस पॅक लावून झाल्यानंतर चेहरा धुतल्यानंतर तुम्ही सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर लावायला अजिबातसुद्धा स्किप करायचं नाही, कारण त्या गोष्टी खूप स्किनसाठी आपल्या उपयोगी आहेत, फायदेशीर आहेत. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा आणि सबस्क्राईब न मात्र नक्की करा. चला आता आम्ही जेवण करून घेतो आणि आज आम्हाला लवकर झोपायचं आहे, तर उद्या लवकर सकाळी पहाटे उठायचं आहे, कारण जायचं आहे एका ठिकाणी. तर ब्लॉग बघत राहा आणि कसा वाटला माझा आजचा ब्लॉग हे पण कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. Bye bye.